खोबरेल तेलामध्ये घरातील या 2 वस्तू टाका, 10 पटीने केस वाढतील आणि त्यासोबतच केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील, जसं की केस गळती थांबेल, केसांची वाढ होईल, पांढरे केस काळे होतील, डॅन्ड्रफ कोंडा असेल तर तो निघून जातो, स्मूथ अँड सिल्की केस होतात. एकदा करून बघा, खूपच छान कमालीचा रिझल्ट मिळतो. फक्त पूर्ण प्रोसेस तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. 2 स्टेपमध्ये मी तुम्हाला हा उपाय दाखवणार आहे जो की तुम्हाला 100% रिझल्ट देईल. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे बघा मी घेतलेले आहेत 2 चमचे मेथीदाणे. फक्त 2 चमचे मेथीदाणे घ्यायचे आणि एका वाटीमध्ये यामध्ये पाणी टाकून हे मेथीदाणे रात्रभर भिजत घालायचे. आता इथे मेथीदाणे जे आहेत ना तर ते मी अगोदरच रात्रभर भिजत घातले होते. तर 2 चमचे मेथीदाणे साधारण जेवढी छोटी मोठी वाटी असेल कमी जास्त पाणी घाला, फक्त मेथीदाणे भिजतील एवढं. आणि त्यानंतर सकाळी मेथीदाणे खूप छान फुगतात आणि पाण्याचा कलर असा पिवळसर होतो. तर बघू शकता 2 चमचे मेथीदाणे मी अगोदरच रात्री भिजत घातले होते आणि सकाळी हे छान फुगलेले आहेत. यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, जे मेथीदाणे आहेत ना तर ते टाकायचे एका थोड्याशा मोठ्या आपल्याला भांड्यामध्ये, पातेल्यामध्ये टाकायचे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत एक ग्लास पाणी टाका. 2 चमचे मेथीदाण्यामध्ये 1 ग्लास पाणी टाका, अगोदरचंही थोडंसं पाणी असतं. त्यानंतर बघा आता गॅसवरती आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे. याला 1-2 छान उकळी येऊपर्यंत आपण याला थोडंसं गरम करणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा मेथी दाण्याला ना तुम्ही जर एक रात्रीपेक्षा जास्त वेळ भिजवलं तर ते त्यामध्ये थोडा चिकटपणा येतो आणि जरी चिकटपणा आला तरी काही घाबरायचं नाही, तरी तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर आता बघा इथे छान उकळी आलेली आहे. आता आपण हे जे मेथीदाणे आहेत आणि त्याचं पाणी वेगवेगळं करून घेऊयात. आता निघालेले मेथीदाणे आणि हे निघालेलं पाणी हे आपल्याला दोन्ही वापरायचे आहेत, ते वेगवेगळ्या पद्धतीने आपण वापरणार आहोत. या दोन्हीमध्ये केसांसाठी खूप जास्त पौष्टिक तत्व असतात जे की आपल्याला केसांसंबंधी सर्व समस्या दूर करण्यासाठी कामी येतात. तर लिक्विड हे जे पाणी आहे सध्या खूप गरम आहे, थोडंसं रूम टेम्परेचरवरती येऊपर्यंत आपण याला बाजूला ठेवूयात आणि आपले जे मेथीदाणे आहे जे आपण पाण्यापासून वेगळे केले ते कसे वापरायचे बघूयात. यासाठी आपल्याला इथे लागणार आहे यानंतर कांदा. कांदा घ्यायचा, मीडियम साईजचा कांदा घ्या 2 चमचे मेथीदाण्यासाठी आणि कांद्याला आपल्याला कट करायचा आहे. थोडं मोठं जरी कट केलं तरी चालतं. कांदा देखील आपल्या केसांसाठी खूप जास्त चांगला असतो. तुम्ही बाजारामध्ये कांद्याची वेगवेगळी तेल बघितले असतील पण ते भेसळयुक्त असतात, त्यामुळे आपण घरीच याचा असा उपयोग करणार आहोत. तर इथे जे मोठा कांदा कट केला होता तो मी टाकलेला आहे कांद्याच्या फोडी या जे आपण मेथीदाणे काढले होते त्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे 1 चमचा जवस. जवसाची चटणी आपण खातो तर तेच जवस आपल्याला इथे लागणार आहे. जवस खायला देखील शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि केसांवरती लावल्यावरही याचे भरपूर फायदे आहेत, त्यामुळे जवस नक्की वापरा. त्यानंतर आपल्याला 1 चमचा इथे लागणार आहेत काळे तीळ.
पांढऱ्या तिळापेक्षा काळे तीळ असतील तर टाका, पांढरे तीळ नसतील, काळे तीळ नसतील तर पांढरे तीळ तुम्ही वापरू शकता, पण काळे तीळ जास्त चांगले असतात. त्यानंतर बघा आपल्याला हे टाकायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व गोष्टी एकत्र करून आणि मिक्सरमध्ये झाकण लावून याला 1-2 वेळा फिरवून घ्या. एक जीव थोडं होईपर्यंत, याची पेस्ट होईपर्यंत आपण याला असं फिरवून घेणार आहोत. जास्त बारीक नाही झाली तरी काहीच हरकत नाही. तर बघू शकता चांगली बरीच ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता ही जी पेस्ट आहे ना याला देखील तुम्ही 1-2 पद्धतीने वापरू शकता, तुम्हाला जी सोपी वाटेल तसं. एकतर काय करायचं, ही पेस्ट सरळ घ्यायची आणि आपल्या केसांवरती लावायची मास्क सारखं, जसं आपण फेस पॅक लावतो ना तसं केसांना हा पॅक लावायचा. पण यामुळे काय होतं, थोडं काम वाढतं, म्हणजे केसांमध्ये याचे कण अडकतात केस धुतल्यानंतर, पण रिझल्ट खूप छान येतो. आणि जर तुम्हाला केसांवर मास्क सारखं याला लावायचं नसेल तर काय करायचं, एका कढईमध्ये किंवा एका भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं कोकोनट ऑइल, खोबरेल तेल, खोबरेल तेलाऐवजी दुसरं कोणतंही तेल तुम्ही वापरू शकता, किंवा दोन्ही तुम्हाला जर खोबरेल तेल आणि दुसरं कोणतं तेल वापरायचं अर्धा अर्ध जरी घेतलं तरी चालेल. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायची पेस्ट. आता हे जे तेल आहे ना तर ते साधारण बघा इथे मी घेतलेलं आहे, सुरुवातीला 1 कप तेल यामध्ये टाकलं, पूर्ण पेस्ट टाकली, याला थोडं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर बाकी राहिलेलं 1 कप तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि ते कधी टाकायचं तर बघूयात. तर आता बघा ही जी पेस्ट आहे ना तर थोडंसं याला हलवून घ्या, म्हणजे कसं आपण यामध्ये पाण्याचा थोडा वापर कमी केलेला आहे. जर सुरुवातीला भिजलेलेच मेथीदाणे होते पण पातळ नाही आहे, घट्टसर आहे, त्यामुळे जो थर आहे याला थोडं शिजायला वेळ लागतो. तर व्यवस्थित असं हलवून याला थोडंसं आपल्याला यामध्ये गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं हे असं खरपूस गोल्डन झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल, म्हणजे टोटल 2 कप तेल आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता हे तेल थोडंसं अजून गरम होऊ द्यायचं आहे. गरम तेल होतच आहे तोपर्यंत आपण जे लिक्विड मेथीदाण्याचं पाणी काढलेलं आहे ते खूप छान आता नॉर्मल टेम्परेचरवरती आलेलं आहे. तर याला तुम्ही एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये भरून घ्या, जसं की एखादी तुमच्याकडे स्प्रे बॉटल असेल किंवा पाण्याची बॉटल असेल तर त्यामध्ये, किंवा एखाद्या बंद झाकणाच्या डब्यामध्ये जरी भरलं तरी चालतं. आणि याला भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ठेवून याला 15 दिवस महिनाभर तुम्ही वापरू शकता. आणि याला कसं वापरायचं, कुठे वापरायचं ते आपण बघणारच आहोत. अगदी तुम्ही जर कोणतं टोनर, सीरम काही वापरत असाल ना केसांसाठी, आजच बंद करा, कारण की त्यामध्ये किती नाही म्हणलं तरी केमिकल असतं. आणि हे वापरायला सुरुवात करा, तुम्हाला कमालीचा रिझल्ट मिळतो. आता शिल्लक राहिलेलं जे लिक्विड आहे, पाणी आहे, त्यामध्ये मी शॅम्पू टाकून केस धुण्यासाठी ते वापरणार आहे, त्याने देखील खूप छान रिझल्ट मिळतो. तर असं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता. आता बघू शकता इथे जे तेल आहे ना ते आपलं पूर्ण असं तयार झालेलं आहे, त्यामधील पूर्ण पेस्ट अशी डार्क गोल्डन ब्राऊन झालेली आहे. आणि तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा. ओलसर पेस्ट असली आणि तुम्ही जर तेल तयार झालं म्हणून गॅस बंद केला तर आपलं तेल लवकरच खराब होतं, फंगल्स लागतं, कारण की त्यामध्ये पाण्याचा भाग राहतो, मॉइश्चर राहतं. तर हे लक्षात ठेवा, पूर्ण ही पेस्ट खरपूस अशी होईपर्यंत, लालसर होईपर्यंत तेल उकळून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करून गरम गरमच असताना याला आपल्याला गाळून घ्यायचं. थंड झालं की परत ही पेस्ट तेलाला शोषून घेते आणि आपलं तेल वाया जातं.
त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या. आता पूर्ण 2 कप तेल आपल्याला वापस मिळतं, अजिबात तेल वाया जात नाही. तर आता मी तेल गाळून घेतलेलं आहे. आता बघूयात हे तेल आणि हे आपण तयार केलेलं लिक्विड कधी कुठे कसं वापरायचं मी स्वतः केसांवरती तुम्हाला लावून दाखवणार आहे. तर बघू शकता तेलाचा कलर, आपण अगदी नॉर्मल प्लेन कोकोनट ऑइल घेतलं होतं, म्हणजे पूर्ण या वस्तूंचा अर्क या तेलामध्ये आलेला आहे. आता हे जे तेल आहे ना, तर ते वापरण्या अगोदर बघा हे आपण मेथीदाण्याचं पाणी कसं वापरायचं ते बघूयात. तर बघा केस धुण्याच्या 1-2 तासा अगोदर किंवा केस धुण्याच्या एका रात्री तुम्ही अशा प्रकारे केसांवरती हे थोडं थोडंसं लावायचं, जसं आपण तेल लावतो तसंच, आणि अगदी थोडंसं मुळापर्यंत व्यवस्थित लावायचं आणि हलक्या हलक्या हाताने चोळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, खूप छान आपले जे डॅमेज केस असतात ना तर ते रिकवर होतात, त्यासोबतच नवीन केस यायला मदत होते, केस स्मूथ अँड सिल्की होतात. असं नाही की केस धुण्या अगोदरच लावा, तुम्हाला जर एरवी देखील लावायचं असेल तर लावू शकता. केस काहीही खराब दिसत नाहीत, बाहेर आरामशीर तुम्ही हे लावून जाऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा लावा, जास्तीत जास्त अगदी तुम्ही दररोज जरी लावलं तरी काहीच हरकत नाही. आणि अगदी तुम्ही पहिल्याच दिवशी जाणवाल तुम्हाला की खूप छान केस हाताला स्मूथ सिल्की जाणवत आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही याचा वापर करू शकतो. आणि त्याचसोबत दुसरं म्हणजे तेल जे आहे ते देखील आठवड्यातून 2 वेळा केसांच्या मुळाशी केसांवरती व्यवस्थित लावायचं आणि त्यानंतर केस धुवून टाकायची किंवा रेग्युलर जरी लावायचं असेल तर लावू शकता. दोन्ही पद्धती खूप सोप्या आहेत, करून बघा, कमालीचा तुम्हाला रिझल्ट जाणवेल. आणि हो, काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता बोलवायचंच नाही दादूला.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.